हाय नमस्कार. मकर संक्रांत संपली आणि आता लग्न सराई चालू झाली पहा. तर लग्नासाठी या नवरीच्या साड्या मला स्टिचिंगसाठी आलेल्या आहेत, म्हणजे यातले ब्लाऊज मला शिवायचे आहेत आणि खूप छान अशा या साड्या आहेत. त्या सर्व साड्या मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर या साड्या ज्या आहेत त्या मुळचंद मिलमधून याची शॉपिंग केलेली आहे पहा नवरीने, जिने ही साड्या घेतलेल्या आहेत. तर मी एक एक करून ह्या सर्व साड्या तुम्हाला दाखवणार आहे ज्या नवरीने स्वतःसाठी आणलेल्या आहेत पहा. ही आहे तो लग्नाचा शालू आहे पहा. आता लग्नाचा शालू म्हटलं की सगळ्यांचं लक्ष जातं. हे पहा, खूप सुंदर असा शालू आहे, जरीचं वर्क आहे, पदराला छान असे गोंडे आलेले आहेत आणि हा पदर आहे. पदर पाहू शकता किती सुंदर आहे. संपूर्ण पदराला खडे म्हणजे स्टोन आलेले आहेत, ते चमचम चमचम करतायत. आणि आतून पाहू शकता शालूची डिझाईन कशी आलेली आहे. खूप छान काटा आलेला आहे आणि संपूर्ण काटाला खडे आलेले आहेत. एवढा सुंदर सा शालू आलेला आहे. आणि नवरीसाठी जर तुम्ही खरेदी करायचा विचार करत असाल तर हे पहा, मला स्टिचिंग करण्यासाठी ज्या साड्या आलेल्या आहेत नवरीच्या त्या साड्या मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, संपूर्ण भरजरी असा शालू आहे आणि खूप सुंदर हा शालू आहे. हा पहा, पूर्ण साडीवरती स्टोन आलेले आहेत, एवढे सुंदर स्टोन आहेत आणि एवढी छान डिझाईन आहे की संपूर्ण साडीवरती म्हणजे संपूर्ण शालू आहे तो अगदी भरगच्च आहे. हे पहा, कडेपर्यंत भरगच्च असा आलेला आहे, अगदी थोडासा देखील जागा रिकामी नाही, पूर्ण भरगच्च हा शालू आलेला आहे, पाहू शकता. आणि पदर तर अप्रतिम आलेला आहे आणि याच्यावर जो पीस आलेला आहे ब्लाऊजचा तो तुम्ही पाहू शकता. हा पहा, हा पीस पीस आहे जो की वर्कमध्ये आलेला आहे. पीस जो आलेला आहे तो वर्कमध्ये आलेला आहे. खाली बॉर्डर जी आलेली आहे डिझाईन काढण्यासाठी ती पूर्ण स्टोनमध्ये आलेली आहे. हे पहा, बॉर्डर स्टोनमध्ये आलेली आहे आणि हा बॅकनेक जो आहे तो पूर्णपणे वर्क केलेला आहे. पहा, याच्यावर खूप छान असं वर्क केलेलं आहे जे खूप सुंदर दिसत आहे वर्क. हे पहा, वर्क कसं सुंदर केलेलं आहे, एवढं सुंदर वर्क आहे, मशीन वर्क आहे हे. आणि हे पाठीमागच्या गळ्याला आहे आणि बाहीचं वर्क पाहू शकता, बाहीचं वर्क केवढं सुंदर आहे. स्टिचिंगसाठी आलेले आहेत हे ब्लाऊज. तुम्ही जर नवरीचे खरेदी करणार असाल तर हे ह्या साड्या आणि ह्या डिझाईन पाहू शकता. हा पहा, आता याला लटकन लावून जर हा रेडी केला ब्लाऊज तर खूप सुंदर दिसणार आहे. दोन्ही बाह्यांना अशीच डिझाईन आलेली आहे वर्क केलेली, पाहू शकता, खूप सुंदर अशी. आणि जो पदर आलेला आहे तो संपूर्ण खड्यांमध्ये चमचम करत आहे आणि असेच खडे बाहीवरती आणि संपूर्ण साडीवरती आलेले आहेत. हा झाला शालू. त्याच्यानंतर ही जी साडी आहे ती पहा, एंट्रीची साडी आहे नवरीची.
त्याचा अगोदर मी ब्लाऊज पीस दाखवते. हा पहा पीस आलेला आहे, मोराचे वर्क आलेले आहे पूर्ण. त्यांच्यानंतर बॅकला देखील लटकनला पण वर्क आलेला आहे, पाहू शकता. बॅकनेक आणि लटकन बनवण्यासाठी वर्क आलेला आहे. कोणत्याही प्रकारचं वर्क मी याला बनवलेलं नाही, ऑलरेडीच वर्क आलेला आहे. हा आहे पीस आणि हे आहे ही एंट्रीची साडी आहे पहा. आणि ही साडी खूप सुंदर आहे, काठपदरमधूनच साडी आहे, पैठणी आहे ही. हे पहा खूप छान अशी साडी आहे, दिसत आहे ना तुम्हाला. असा छान पदर आलेला आहे, संपूर्ण साडीला बुट्टी आलेली आहे, पाहू शकता. आणि मी आता यातील जो ब्लाऊज दाखवला वर्क केलेला तो स्टिच करणार आहे. हा पहा खूप छान असा साडीचा कलर पण आहे. हा एंट्रीची साडी आहे नवरीची आणि हा त्यातला पीस आहे जो की मी तुम्हाला दाखवला. पूर्ण वर्क केलेला आलेला आहे, याला कोणत्याही प्रकारचं वर्क करायची गरज नाही मला आता, ऑलरेडी वर्क केलेला आणि सुंदर असा ब्लाऊज पीस आणि छान अशी शालू आणि एंट्रीची साडी झाली. हे जे आहे ते साखरपुड्याची साडी आहे पहा, पैठणीमधून आहे, ग्रीन कलर आहे साखरपुड्याची साडी असल्यामुळे खूप छान साडी आहे. हा आहे तो पदर आहे, पदरावरती स्टोन आलेले आहेत आणि याचा जो काठ आहे तो पण खूप छान आलेला आहे. आणि पदरानंतर हे जे डिझाईन आहे त्याच्यावर स्टोन आलेले आहेत पहा, खूप छान असे स्टोन आलेले आहेत आणि खूप छान असं पदर आलेला आहे आणि किनार पण खूप छान आलेले आहे. साखरपुड्याची साडी आलेली आहे ही, ग्रीन कलर आहे. हे पहा खूप सुंदर असा काटा आलेला आहे, काटावरती देखील खड्यांची डिझाईन आलेली आहे, पाहू शकता. काटावरती सुद्धा खड्यांची बुट्टी आलेली आहे जी चमचम करते आहे. त्याच्यानंतर हे पहा आतून थोडीशी बुट्टी आहे, नंतर साडी थोडीशी प्लेन आहे, तरी पण संपूर्ण साडीमध्ये बुट्टी आहे कुठे कुठे शेवटपर्यंत. हे पहा शेवटपर्यंत पूर्णपणे बुट्टी आलेली आहे आणि ग्रीन कलरची खूप छान साखरपुड्याची साडी आलेली आहे. ही एंट्रीची साडी झाली, साखरपुड्याची साडी झाली आणि शालू झाला. आणि साखरपुड्याच्या साडीमध्ये जो ब्लाऊज पीस आलेला आहे तो हा आहे पहा. तुम्ही जर नवरीच्या साड्या खरेदीचा विचार करत असाल तर हा ह्या साड्या पहा, पूर्णपणे वर्क आलेला आहे मोराचं, सिंपलमधनं वर्क आहे मगाशी दाखवलेल्यापेक्षा. हे पहा खूप छान असं मोराचं वर्क स्लीवला आलेलं आहे आणि बॅक नेकला देखील हे पहा वर्क आलेलं आहे खूप छान असं. आता कोणत्याही प्रकारचं वर्क मी ब्लाऊज शिवताना याला करणार नाही, तर ऑलरेडीच याला वर्क आलेला आहे, फक्त लटकन छान बनवणार आहे. हे पहा खूप छान असे स्टोन वगैरे आहे त्याला. आणि साखरपुड्याच्या साडीतील हा ब्लाऊज पीस आहे. तीन साड्या दाखवल्या मी तुम्हाला, तिन्ही साड्यातले ब्लाऊज पीस दाखवले, खूप छान आलेले आहेत. ही जी साडी आहे ती हळदीची आहे आणि हा पहा हळदीची साडी सिंपलमधून आहे, पार्टी वेअरमधून.
हा आहे तो पदर आहे. संपूर्ण पदराला आणि किनारीला स्टोन आलेले आहेत पहा. हे पहा, संपूर्ण पदर आणि किनार जो आहे त्याला स्टोन आलेले आहेत आणि वर्क आलेला आहे. आणि कात्रण आहे ना खालच्या साईडला, कात्रणाचं म्हणजे अर्धचंद्रकोर अशी लेस आलेली आहे संपूर्ण साडीला. हे पहा, खूप छान साडी आहे. ही हळदीची साडी आहे. हळदीची साडी हळदीनंतर खराब होऊन जाते पहा. आणि पार्टीवेअरमधून ही साडी घेतलेली आहे नवरीनं तिच्या आवडीनुसार. खूप छान साड्या आलेल्या आहेत. मला ब्लाऊज शिवण्यासाठी आलेल्या आहेत की जो मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही जर साड्या घेण्याचा विचार करत असता तर अशा साड्या तुम्ही लग्नासाठी घेऊ शकता पहा. आणि हा पहा ब्लाऊज पीस खूप छान आलेला आहे. संपूर्ण ब्लाऊज पीसवरती कोयऱ्यांची डिझाईन आलेली आहे पहा, कोयऱ्या छोट्या छोट्या. आणि जी लेस आलेली आहे बॉर्डरला त्याला स्टोन आलेले आहेत पहा, खूप छान असे. आणि हळदीची साडी आणि हा त्यातला ब्लाऊज पीस झाला. याच्यानंतर ही जी साडी आहे ती तेल साडी आहे नवरीनं, ती पण पार्टीवेअर म्हणून घेतलेली आहे. पार्टीवेअर साडी आहे पण खूप सुंदर आहे. याला याचा किनार पाहू शकता कसले आलेले आहे. खूप चमचम करत आहे ही साडी. आणि स्टोन आलेले आहेत, हे पहा जवळून दाखवते. स्टोन पण आलेले आहेत आणि ही खड्यांची डिझाईन खूप सुंदर आलेली आहे, जी की एवढ्या लुक छान आलेला आहे याचा, एवढी सुंदर दिसत आहे. आणि संपूर्ण साडीवर मध्ये बुट्टी आलेली आहे आणि या बुट्टीवर देखील खडे आहेत पहा. पार्टीवेअरमधून घेतलेली आहे ही तेल साडी आहे आणि याचा राणी कलर आहे. तुम्हाला दिसताना थोडासा गुलाबी किंवा लालसर दिसेल, परंतु याचा कलर जो आहे तो डाळिंबी कलर आहे, म्हणजे राणी कलर आहे. हे पहा, संपूर्ण साडी मी तुम्हाला दाखवते. वन साइड पिन करून जर ही साडी आपण लग्नानंतर जर वेअर करायची म्हणलं तरी खूप छान दिसणार ही साडी. संपूर्ण साडीला अशी किनार आलेली आहे जी की खूप सुंदर दिसत आहे. सर्व साड्या खूप छान आहेत पहा. हळदीच्या साडीला वर्क आलेला आहे, तेल साडीला वर्क आलेला आहे, सगळ्याकडे ब्लाऊज पीस पण खूप छान आलेले आहेत. हा पहा, शेवट शेवट साडीला थोडासा प्लेन लुक आहे आणि ब्लाऊज पीस पाहू शकता आता. हा जो आहे तो ब्लाऊज पीस आलेला आहे. एवढा सुंदर ब्लाऊज पीस आलेला आहे साडीमध्ये की काही सांगायलाच नको. मला जास्त वर्क करायची गरज लागणार नाही. ऑलरेडी हा बॅकनेक आलेला आहे पहा. हा आहे तो स्लीव आहे. आता स्लीव मी जवळून दाखवते. स्लीवला जी डिझाईन साडीच्या कन किनारीला आलेली आहे तीच आलेली आहे आणि एवढी चमचम करत आहे डिझाईन की काय सांगायलाच नको. हे पहा, खडे खूप सुंदर आलेले आहेत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण स्लीव ही लॉंगमध्ये आलेले आहेत आणि मी तुम्हाला ज्या पाच साड्या दाखवल्या त्यापैकी चार साड्यांना ऑलरेडी वर्क आलेला आहे पहा. हा बॅकनेक आहे, एवढा सुंदर आलेला आहे, संपूर्ण वर्क केलेला आहे या बॅकनेकला. हा पहा गळा आहे, एवढा सुंदर आलेला आहे आणि ही स्लीव आहे की एवढी छान दिसत आहे की काय सांगायलाच नको. खूप सुंदर स्लीव आलेली आहे. मला तर या संपूर्ण साड्या एवढ्या ज्या आवडल्या की काय सांगायलाच नको. हे पहा, जर लग्नासाठी साड्या घ्यायचा विचार करत असाल तर ह्या साड्या तुम्ही पाहू शकता.
डाळिंबी कलरची ही तेल साडी आहे. खूप सुंदर आहे, खूप छान आहे, खूप छान वर्क आलेलं आहे. आणि असं मशीन वर्क येणं, आपण घरी हाताने वर्क बनवणं आणि मशीन वर्क येणं यामध्ये खूप डिफरन्स असतो. पहा, हे वर्क खूप छान येतं आणि हे किनार तर पाहू शकता. आणि लेसवर मॅचिंग आलेलं आहे. याची जी लेस आहे ना, ही पहा अशी आहे लेस. पूर्ण लेस मी तुम्हाला दाखवू शकते. पूर्ण स्टोनमध्ये आणि पार्टीवेअरमधूनच साडी आहे, जी नवरीनं आपल्याला तेल साडी म्हणून घेतलेली आहे आणि छान अशी स्लीव याची आलेली आहे. त्याच्यानंतर ही पूजेची साडी आहे पहा. लग्नानंतर जी पूजा असते ना, त्या पूजेची साडी आहे. एवढी छान आहे. काठपदरमधून साडी आहे आणि पूर्ण साडीला गोंडे आलेले आहेत पदराला. हे पहा, हा आहे तो पदर आहे. एवढा सुंदर पदर आहे आणि याला सुद्धा स्टोन आलेले आहेत पहा. हे पहा, स्टोनची डिझाईन आलेली आहे. छोटे छोटे स्टोन आहेत, ते संपूर्ण साडीला बुट्टीमध्ये आलेले आहेत. संपूर्ण बुट्टीमध्ये हे पहा, बुट्टीमध्ये सगळे चमचम करतात असे स्टोन आलेले आहेत आणि हे स्टोन ना टिकलीमध्ये असतात आणि निघत नाहीत. पहा, चमचम करतायत, हे निघत नाहीत. पदराला पूर्णपणे गोंड्यांची डिझाईन आलेली आहे. खूप छान असा साडी आहे ही. हे पहा, पाहू शकता, पदर आहे, गोंडे आलेले आहेत, पूर्णपैकी बुट्टी आलेली आहे. आणि ही साडी जी आहे पूजेची आहे पहा, म्हणजे नवरीने ही साडी आपल्याला पूजेसाठी घेतलेली आहे. संपूर्ण साडीमध्ये पानांचं व बुट्टी आलेली आहे. मोठी बुट्टी आहे पण खूप छान दिसत आहे. हा पहा, पूर्ण साडी तुम्हाला दाखवते. पूर्ण साडीवरती बुट्टी आहे. म्हणजे शक्यतो काय होतं, अर्ध्या साडीवरतीच बुट्टी येते. हा नेसता पदर आहे जो थोडासा प्लेनमध्ये आलेला आहे. आणि हा ब्लाऊज पीस पहा, पूर्ण बुट्टीमध्ये आलेला आहे. ही जी किनार आहे ती साडीची किनार असल्यागत आहे आणि ही ब्लाऊजच्या धडीला आलेली आहे. पहा, खूप सुंदर साडी आहे आणि पूर्ण बुट्टीला वर्क आलेला आहे. मला फक्त एवढा एकच ब्लाऊज डिझाईनमध्ये बनवायचा आहे. बाकी संपूर्ण पाच साड्या ज्या तुम्हाला दाखवल्या त्यापैकी चार साड्या आहेत त्या ऑलरेडीच वर्क केलेल्या आलेल्या आहेत आणि खूप छान आलेल्या आहेत. साड्या घ्यायचा विचार करत असाल तर प्लीज या साड्या घ्या मुळचंद मिलमधून आणि खूप छान. Thank you, welcome.